माझ्या बायकोवरती आयुष्यात आली नाही पाहिजे. गाईज, आज का प्रत्युष केलं पाहिजे? तुम्ही बिझनेस करा हा नंतरचा विषय, पैसे कमवा हा त्याच्यानंतरचा विषय, पण तुम्ही स्वतःच्या पायावर स्टँड राहणं, तुम्ही या व्यवसायाच्या माध्यमातून मार्केटचं नॉलेज घेणं हे खूप महत्वाचं आहे. कारण वेळ निघून गेल्यावर मी काहीतरी करते हे म्हणण्यापेक्षा वेळ असताना मी काहीतरी शिकते हे म्हणणं खूप गरजेचं आहे. कारण या काळात तुमच्यापेक्षा तुमचे मुलं हुशार आहेत. Yes or no? हे जर मान्य करता? आणि जर वाटत असेल की ह्या काळात मला काहीतरी करायचं आहे तर पैसा कमवणं नंतर ठेवा, पण काहीतरी शिकण्यासाठी, काहीतरी पुढे जाण्यासाठी या व्यवसायाला नक्की जॉईन करा. मी तुमचा मुलगा, तुमचा लहान भाऊ या नात्याने एकच शब्द देईल, या व्यवसायात तुमचं काडी मात्र नुकसान या जन्मात तर होणार नाही, गॅरंटी मला आहे. डोळे बंद करून ज्या व्यक्तीने या मीटिंगला आजची लिंक दिली आहे.